नमस्कार मित्रांनो, M P S C G K tricks by Atharv coaching class या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेले अनेक दिवस पोलीस भरतीच्या वयवाढी संदर्भामध्ये संभ्रम होता आणि हा संभ्रम आता या ठिकाणी दूर झालेला आहे, कारण या ठिकाणी शुद्धीपत्रक जे आहे शासनाचं, ते शुद्धीपत्रक या ठिकाणी गृह विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून आलेलं आहे. आणि याची जी तारीख आहे मित्रांनो, ती तारीख बघा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे आजच हे शुद्धीपत्रक आलेलं आहे. आणि या शुद्धीपत्रकामध्ये काय म्हणलेलं आहे ते बघा. आता या ठिकाणी मुद्दा क्रमांक चार बघा, सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता अर्ज आवेदन सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. असे पूर्वी अट होती, आता त्याच्या ऐवजी या ठिकाणी शुद्धीपत्रक केलेलं आहे. आणि मित्रांनो, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस असे संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही अतिशय चांगली न्यूज आहे. जी मुलं पोलीस भरतीचं, खाकी भरतीचं स्वप्न घेऊन या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण होती की आपल्याला संधी मिळणार आहे का नाही, तर यानुसार आता सर्व मुलांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. जे दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा एज बार होत होती, तर त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. या संधीचा तुम्ही मित्रांनो निश्चितपणे लाभ घ्या, चांगल्या पद्धतीने अभ्यासाला लागा आणि तुमचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे ते या ठिकाणी उज्ज्वल करा. तुम्हाला जर का अजून काही तुमचे प्रश्न असतील तर निश्चितपणे ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा, तुमच्या शंकांचं या ठिकाणी निरसन केलं जाईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी कॉल मेसेजेस येत होते, काहींची निवेदनं वगैरे देणं सुरू होतं, पाठपुरावा करणं सुरू होतं आणि त्या अनुषंगानं नेमकं काय होणार हे कुणालाही माहीत नव्हतं. परंतु मित्रांनो, आज तो संभ्रम या ठिकाणी दूर झालेला आहे आणि आता दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस यामध्ये जी मुलं एजबार होणार होती त्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, मी पहिल्यापासून सांगत आलेलो होतो की तुम्ही गाफील राहू नका, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. तर मित्रांनो, मागच्या पोलीस भरतीमध्ये आपले काही विद्यार्थी लागलेले आहेत, अशाच पद्धतीने तुमचं देखील सिलेक्शन व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या अंगावरती खाकी वर्दी यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मेसेज करून या ठिकाणी आमची टेस्ट सिरीज जी आहे.
दोन हजार पंचवीसची पोलीस भरतीची ती टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकता. तर मित्रांनो, हीच एक गुड न्यूज तुम्हाला द्यायची होती. तर आता तुम्ही झपाटून कामाला लागा, दिवस वाया घालवू नका. तुमच्याकडं महिने तर दोन महिनेच राहिलेले आहेत, यामुळे तुमचा अभ्यास परिपूर्ण असायला पाहिजे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी भरती होणार आहे, तर याचा तुम्ही सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर नवीन व्हिडिओ येण्यासाठी आमचं बेल आयकॉन प्रेस करा आणि खाली जे हाईपचे बटन आहे त्या हाईपच्या बटनावरती क्लिक करा. धन्यवाद.